मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैलजोड आहे, एकदम एकदम जबरदस्त दिसायला. नळेगाव बैल बाजारामधला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. दाताला काय आहेत?
सहा सात आठ आहे.
सहा सहा दात.
हां.
किंमत काय सांगायला? तुमच्याच आहेत का?
हा, आमची.
बरं बरं. किंमत काय सांगायला?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत. दाताला सहा सहा दात. गाव कोणतं?
साकोळ.
साकोळ जवळ का?
हो.
आपलं यूट्यूब चॅनल आहे देवणी बैल महाराष्ट्राची शान. किती महिन्याचा आहे?
चौदा महिन्याचं.
चौदा महिन्याचा वासरू आहे मित्रांनो, बघून घ्या. काय सांगायला?
त्याचे एकसष्ट.
एकसष्ट हजार रुपये किंमत सांगायला. अकरा महिन्याचं वासरू आहे मित्रांनो, गवळ्या कलरमध्ये. वडामोरी. सौदा चालू आहे मित्रांनो, किंमत विचारा चालू आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सत्याहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस सदुसष्ट. धन्यवाद.
विकायचं नाही मामा, तुझं आणले बाजार. अरे
किंमत
तीन अकरा.
किंमत तीन लाख अकरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाताला काय?
आता चार होल आहेत.
दाताला चार चार दात होऊ लागलेत नेटके. कुठलं गाव आहे?
शिवणखेड.
शिवणखेड. काय नाव आहे तुमचं?
आजर सुगावाले.
अजर सुगाववाले.
हां.
बर ठीक आहे. ग्रुपच्या माध्यमातून कोणी आलं तर द्या जमवून.
हो.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाचा बैलजोड आहे.
हं. दाताला काय?
चार चार आहेत.
चार चार. किंमत काय सांगायला पांढऱ्या भांड्यावर?
त्या चार चारीचे म्हणजे तीन अकरा त्या काळ्या भांड्याचे.
हं? काळ्या भांड्यावरची तीन अकरा.
तीन अकरा.
आणि ह्यांची?
यांचे सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख, दोन लाख पंचवीस हजार रुपये. चालते. नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट.
सत्त्याण्णव चौसष्ट.
सहासष्ट.
सहासष्ट.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
झिरो पाच.
झिरो पाच. नाव काय तुमचं?
शेख महताब इस्माईल. राहणार मोदळ.
शेख महताब इस्माईल,
इस्माईल, राहणार मोदळ.
राहणार मोहदळ.